अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सुजातजी आंबेडकर यांची जाहीर सभा आयोजित केली आहे आणि जिल्ह्यात एक नवचैतन्य वंचित बहुजन आघाडीमध्ये तयार झालेलं आहे. एक चांगल्या प्रकारे कार्यकर्त्यांची फळी ह्या जिल्ह्यात निर्माण झाली आहे. त्याचं श्रेय जाते हे राहुलजी मेश्राम यांना, जे जिल- जिल्हाध्यक्ष आहे, ते आपल्यासोबत या विषयावर बोलणार आहे आणि या सभेसंदर्भात ते आव्हान करणार आहे. काय सभा असेल आणि कायच्या संदर्भात सभा आयोजित करण्यात आली आहे?
जय भीम, जय शिवराय. मी राहुल मेश्राम, जिल्हाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी, अमरावती पूर्व. आम्हा सगळ्यांना कळवितो की येणाऱ्या तेरा नोव्हेंबर गुरुवार रोजी सायंकाळी ठीक पाच वाजता कन्या विद्यालय दर्यापूर येथे माननीय सुजातदादा आंबेडकर यांची एक विजय संकल्पना सभा आपण घेतो आहे आणि ह्या सभेचा उद्देश एक मात्र असा आहे की पूर्ण महाराष्ट्रात आपण आंबेडकरी वैचारिक लोक बघतो आहे की फक्त चळवळीला जिवंत ठेवण्यासाठी सध्या युवामध्ये सुजातदादा हे एकमेव नाव आहे, जे वादळासारखं पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण देशात फैलत आहे आणि ह्या वादळाची भीती प्रत्येक पक्षातील, प्रत्येक संघटनातील व्यक्तींनी घेतलेली आहे. तरी मला वाटतं आपण आपल्याजवळ असलेल्या एवढ्या चांगल्या मार्गदर्शक नेत्याचे, युवा नेत्याचे, तडफदार नेत्याचे, झुंजार नेत्याचे भाषण ऐकण्यासाठी, सभेत सामील होण्यासाठी येत्या तेरा नोव्हेंबर गुरुवारी सायंकाळी ठीक पाच वाजता कन्या विद्यालय दर्यापूर येथे आपण हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे, हे मी सगळ्यांना आवाहन करतो. जय भीम, जय शिवराय.